नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हे व्रत विधिपूर्वक केल्यास दुःख मनुष्यलोकी सर्व सुख भोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदास जातो. भगवान विष्णूंचे भाषण ऐकून नारद विष्णू म्हणाले, हे नारायणा, या व्रताचे फल काय, याचा विधी काय व हे व्रत पूर्वी कोणी केले जर आपण विस्तार करून मला सांगा. त्याचप्रमाणे हे व्रत केव्हा व कसे करावे तेही सांगा. हे नारदाचे भाषण ऐकून भगवान म्हणाले, नारदा, हे व्रत दुःख शोकांचा नाश करणारे असून धनधान्याची समृद्धी करणारे आहे, तसेच सौभाग्य व संतती देणारे, सर्व कार्यात विजयी करणारे असे हे व्रत आहे. हे व्रत भक्ती व श्रद्धा यांनी युक्त ब्राह्मण व बांधव यासह धर्मावर निष्ठा ठेवून प्रदोषकाळी सत्यनारायणाचे पूजन करावे. केळी, दूध, शुद्ध तूप, साखर, गव्हाचा रवा यांचा केलेला प्रसाद भक्तियुक्त अंतःकरणाने सत्यनारायणाला अर्पण करावा. गव्हाचा रवा न मिळेल तर तांदळाचा रवा घ्यावा. साखर नसेल तर गुळ वापरावा, तर सर्व वस्तू सत्यनारायणाला अर्पण करावा. आपले बांधव मित्र या सत्यनारायण कथा ऐकून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. नंतर बांधव स्मरण करावे. हे पूजनादी सर्व कृत्य पवित्र देव सत्यनारायणाचे स्मरण करीत घरी यावे किंवा आपल्या घरी देवघरात पवित्र ठिकाणी करावे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भक्तिभावाने हे व्रत केले असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कलियुगात सर्व जीवांना
आणि त्याच वेळी मागून आवाज आला, पूछा नहीं संभा से, क्यों रे संभा, तुम्हें डर नहीं, बल्कि हमारी वजह से सबको डर लगता. सच कहा था काफिर ने, सच कहा था. आज तक कभी लखनाबाद है, लेकिन अब नहीं. त्या डोळ्यातली ती आग पाहिली, तो भगवाचा स्वाभिमान पाहिला आणि मग मात्र औरंगजेब उचलता झाला.
याद रख संभा, याद रख, काय कहो हमारे एक दो सवाल तय करेंगे. लाजवाब मौत का मंजर देखेगा तो या हो गया हासिल.
आणि औरंगजेबानं पहिला सवाल फेकला. औरंगजेबाचा सवाल होता,
संभा और लागो में बस मारे चल्ला मराठे ना दे पाय दखन. तू आया बरहानपुरा, तू आया औरंगाबाद, तू आया सुरत, लुट के लेके गया खजाना आणि उचलला छावा.
पण त्याच वेळी औरंगजेब उत्तर आला,
बता, छोड़ दूंगा तुझे, यहां से रिहाई हो.
या कार्यक्रमासाठी उद्याच्या पंक्तीचे जे अन्नदाते आहे जयश्रीताई गायडे यांचा सत्कार अमोल भाऊ करतील. जयश्रीताईंना विनंती की आपण स्टेजवरती यायचे पटकन. त्यांचा सत्कार अमोल भाऊंच्या हस्ते होत आहे. प्रथम पुण्यस्मरण होतं. आपल्या गावचे रिटायर प्राध्यापक पुंजा भालेराव सर लग्न असल्यामुळे ताई गडबडीत गेल्या, त्याच्यामुळं आता तो ताईंचा राहिलेला सत्कार आहे भाऊ, हा तुमचा सत्कार नाही. यांना
बाळासाहेबांचा आग्रह नेहमी राहतो, पण रस्त्यामुळे मी जरा थोडा विचार करायचो. रस्त्याचं आपण भूमिपूजन उद्घाटनही केलं, परंतु मधल्या कालावधीमध्ये थोडं जरा प्रत्येक ठिकाणी येतं तसं इथं राजकारण आडवं येतं. आता आमदार बदललाय, मग रस्ता लवकर झाला तर उद्या लोक म्हणतील अरे लई चांगलं काम चालू झालं, म्हणून काही मी प्रयत्न केला होता, परंतु त्यांना आपण सूचना दिल्यात चांगल्या पद्धतीने. मला आठवतं चांगलं, मी आमदार नसताना इथं आलो होतो. याच पटांगणामध्ये सगळे आपले मला वाटतं प्रयागराज, काशी, अयोध्याला चालले होते, त्यावेळेस सगळ्यांचा आशीर्वाद घेतला आणि आल्यानंतर सुद्धा तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मला मिळाला. त्यामुळे एक चांगली काम करण्याची संधी, एक विकासाच्या दृष्टीने काम करण्याची संधी मला मिळाली. त्यामुळे निश्चित आपल्या सगळ्यांचा मी ऋणी आहे. मागच्या वर्षी उशीर झाला होता, सगळा कार्यक्रम आवरल्यानंतर मी आलो होतो, परंतु तुम्ही सगळेच मला प्रेम एवढं देताय का आता मी अकलापूरवरून परत त्या पिंपळ्याला गेलो, पिंपळ्यावरून परत तुमच्या सावरगावला आलो. त्यामुळं हे प्रेम मोठं मिळत असताना थोडं कुठंतरी मला पदरात घेत चला. थोडं टायमिंगच्याच बाबतीत माझी अडचण आहे, बाकीच्या बाबतीत नाही. बाकीच्या बाबतीत तुमचा भाऊ, तुमचा मुलगा एकदम डॅशिंग आहे, मग तो काय त्याचे किती ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्या आणि किती व्हिडिओ झाल्या तो काय कोणाला घाबरत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने महाराजांनी सुद्धा मग तिथं बसल्यानंतर मला असं जाणवलं का थोडं एक तास लवकर आलो असतो तरी काही अडचण नव्हती. कारण ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज असेल, धर्मवीर आपले संभाजीराजे असेल, यांचा जो महिमा आणि भगव्यासाठी, भगवं म्हणलं का महाराज थोडं आमच्या अंगात येतं. आता काहींना भगवं म्हणलं का वेगळं वाटतं, पण मला तर खरंच सांगतो, मी आमदार नव्हतो तेव्हापासून मला जरा भगव्याचं विशेष प्रेम आहे. आज आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जरा भगव्याचं आता गळ्यात बी लोक, वारकरी लोक बी घालायला लागलेत, टोपी बी भगव्या आता यायला लागली. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने महाराजांनी संभाजीराजेंचा कशा पद्धतीने जुन्या कालावधीमध्ये आज ज्यांच्यामुळे आपण इथं आहेत, कशा पद्धतीने छळ झाला औरंगजेबाकडून, पण तरी सुद्धा आज त्यांनी आपल्या धर्मासाठी आणि देशासाठी ही त्यागाची भूमिका सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आज बघा, ठीक आहे, राजकीय वातावरणामध्ये निवडणुकामध्ये स्वार्थी लोक राहतात, पण माझ्याकडे मी जबाबदारीने सांगतो, मी स्वार्थी नाही. मी ठरवलंय, हिंदुत्वाचं काम करताना पुढे जाताना त्याची कितीही किंमत मोजायला लागली तरी आपल्याला त्या पुढं घेऊन जायचं आहे. त्यामुळे महाराज, तुम्ही ज्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी शिवाजी राजांबद्दल, संभाजी राजांबद्दल सांगत असता, निश्चित आमच्यासारख्या तरुणांना तुमचा अभिमान आहे का आज ज्या पद्धतीने कीर्तनाच्या माध्यमातून सांगितलं गेलं पाहिजे, प्रत्येक महाराजांची वेगवेगळी पद्धत असती, परंतु आज ही जी तुम्ही सुरुवात केली आहे, ही जी संकल्प आज हा जो लहान मुलं जे आहेत आज यांच्या दृष्टीने निश्चित विचार करणारे आहे, कारण यापूर्वीच्या कालावधीमध्ये इतिहास सुद्धा सोयीनुसार रंगवला गेला होता. त्यामुळं आज आपल्याला खरं देशासाठी आणि धर्मासाठी पुढं जायचं आहे. माझ्याकडे ज्या ज्या गावच्या विकासासाठी मागण्या करण्यात आल्या होत्या, मला वाटतं ग्रामपंचायतीला सुद्धा आपण 25 लाख रुपये तुमच्या सावरगावच्या दिले आहेत. आत्ताच यांनी सांगितलंय का घरकुलाला वाळू, घरकुलाची वाळूची सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. आता त्या नदी पात्रालगतची वाळू देणं सुरू आहे, तुमच्याकडे बी सुरू झाले असेल आता वाळू. त्यामुळं हा विश्वास आपल्याला या व्यासपीठावरून देतो का येणाऱ्या कालावधीमध्ये माझ्याकडून विकासाच्या बाबतीत कुठलीही तडजोड केली जाणार नाही, कुठल्याही पद्धतीने अशा प्रकारे काम होणार नाही का ज्या निर्णय तुम्ही एक वर्षापूर्वी मला जबाबदारी दिली होती त्या जबाबदारीमध्ये तुम्हाला कुठेही कधी असं वाटणार नाही का तुमचा मुलगा, तुमचा भाऊ कुठं चुकला. त्यामुळं मी जास्त काही वेळ घेत नाही. पुन्हा आज या ज्या पद्धतीने सामुदायिक गंगापूजन सोहळा झाला व कीर्तन महोत्सवासाठी ज्यांनी ज्यांनी चांगले प्रयत्न
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.